आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाकडून तळोदा येथे रास्ता रोको आंदोलन. दीपक गोसावी. मराठा आणि बंजारा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे आदिवासी आरक्षण देण्याच्या राज्य सरकारच्या धोरणाचा निषेध करण्यासाठी आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच नंदुरबार जिल्हा कमिटीच्या वतीने तळोदा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की सध्या राज्यात काही जातीयवादी शक्ती समाजा समाजात तेढ निर्माण करत आहेत. निजामकालीन हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला कुणबी आरक्षण देण्याची घोषणा राज्य सरकारने केली आहे. त्याच गॅझेटनुसार बंजारा समाजालाही आदिवासी आरक्षण देण्याची मागणी केली जात आहे, ज्याला मराठवाड्यातील काही आमदार आणि मंत्री पाठिंबा देत आहेत. हे पूर्णपणे असंविधानिक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार प्रत्येक वंचित आणि मागास समाजाला लोकसंख्येनुसार आरक्षण दिले आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज आदिवासी नसून एक महत्त्वाची शेतकरी जात असल्याचा उल्लेख आहे. त्यांचे राहणीमान, चालीरीती, परंपरा, संस्कृती आणि पेहराव आदिवासी समाजापेक्षा भिन्न आहेत. यावेळी मंचाने विविध मागण्या केल्या. बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासी आरक्षणात समाविष्ट करू नये, खोटे जात प्रमाणपत्र बनवून शासकीय सवलती घेणाऱ्यांवर कारवाई करावी, पेसा क्षेत्रात पेसा भरती लागू करून कायमस्वरूपी नोकरी द्यावी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करणारे जनसुरक्षा विधेयक रद्द करावे, या प्रमुख मागण्यांचा समावेश आहे. तसेच नंदुरबार येथील जय वळवी या आदिवासी तरुणावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यातील संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे आणि चेतन चौधरी यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणीही करण्यात आली. तसेच रील्सच्या माध्यमातून आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या लोकांवर ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणीही करण्यात आली. आंदोलकांनी रोजगार हमी योजनेचे दीड वर्षापासून थकीत असलेले कुशल पेमेंट आणि घरकुलाचे पेमेंट तात्काळ अदा करण्याची मागणीही केली. बंजारा समाजाला आदिवासी समाजाचे आरक्षण लागू केल्यास राज्यात तीव्र चक्काजाम आंदोलने केली जातील, असा इशाराही आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाने दिला. खालील कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला होता. Comrade Anil Thackeray, comrade Sunil Gaikwad, comrade Dayanand Chavan, comrade Shyamsingh Padvi, comrade Rubabsingh Thackeray, comrade Dharmraj Thackeray, comrade Sandeep Valvi, comrade Vikas Thackeray, comrade Rajkiran Padvi, comrade Arjun Thackeray, comrade Bahadur Padvi, comrade Ajay Thackeray, comrade Pandurang Naik, comrade Supdya Thackeray, comrade Somnath Thackeray, comrade Pavba Thackeray, comrade Satish Padvi, comrade Sukhdev Thackeray, comrade Sudhakar Thackeray, comrade Navnath Thackeray.